मुक्ताईनगर तालुक्यातील अंतोली इथून दर आठवड्याला लाखो रुपयांचा गुटखा येतो. अंतोलीतून आउटपोस्टचे पोलीस कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादाने बऱ्हाणपूर येथून दर आठवड्याला लाखो रुपयांचा गुटखा मुक्ताईनगरमध्ये येतो. मुक्ताईनगरमधून शहरा अरुण मोहम्मद हनीफ शेख यांनी शिंदे यांच्यासह मोठे विमलचे किंग अजून आहेत, परंतु त्यांचा दर महिन्याला अंतोली पोलीस स्टेशनला लाखो रुपयांचा हप्ता ठरला आहे. त्यापेक्षा जास्त हप्ता हा मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचा असून तेव्हा हा मध्य प्रदेशमधून दर महिन्याला 2 कोटी रुपयांचा विमल गुटखा व गांजा येत असतो. हे त्या ठिकाणचे बीडच्या पोलिसांना परिपूर्ण माहिती आहे. तसेच जर अंतुलीच्या पोलिसांची व मुक्ताईनगरच्या पोलिसांची जे पैसे वसूल करतात व त्या भेटला ड्युटी करतात त्यांच्या मोबाईलवर CDR काढला पोलीस अधीक्षक यांनी तर अजून कमीत कमी 10 पोलीस सस्पेंड होतील, कारण या दोन बॉर्डरवर एका महिन्याला 20 लाख रुपये हप्ता घोडा होतो असं बोलल्या जातंय. म्हणून शेरा शिंदे, मोहम्मद हनीफ शेख अजून याच्यापेक्षा मोठे विमलचे किंग आहेत, नशेली पदार्थ विकणारे आहेत. हा संपूर्ण महाल बऱ्हाणपूर रस्त्यावरील इच्छापूर अशा ठिकाणाहून हा माल निघतो आणि सर्वसामान्यांच्या जीव वाचवण्याचं जे काम आमदार चंद्रकांत पाटील यांनी केलंय, आमदार चंद्रकांत पाटलांच्या कर्तव्याला व आमदारांचा धाक न पाडणारा पोलीस उपनिरीक्षक राहुल बोरकर हा मात्र छोटासा आहे. अजून मोठे मासे बाकी आहेत, कारण अंतुलीच्या बीडच्या पोलिसांचे हप्ते मुक्ताईनगरच्या पोलिसांचे हप्ते एवढे मोठे आहेत जेवढी आमदारांची, आईची, मुख्यमंत्र्यांची, खासदारांची मानधनपेक्षाही 2 पटीने जास्त असून म्हणून आधी एवढा मोठा विमल गुटखा सोडणाऱ्या पोलिसांच्या विमलची CDR का काढला नाही? कारण अजून जर CDR काढला, त्यांच्या मोबाईलची चौकशी केली, त्यांचं आणि हा विमल विकणाऱ्यांचा नात्याची चौकशी केली तर अजून मोठा गॅसस्फोट होईल आणि खरे आरोपी कोण आहेत त्यांना शिक्षा होईल. कारण महाराष्ट्र शासनाने गुटख्याची तस्करी करणाऱ्या वाहनांवर आता पोलिसांना देखील तेवढाच अधिकार दिला आहे. कारवाई करण्याचा सुद्धा मुक्ताईनगर अंतुली पोलीस हप्ते घेण्याचे कार्य करत आहेत. म्हणून आज मुक्ताईनगर, भुसावळ, जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात मध्य प्रदेशचा विमल गुटखा येतो आहे. सर्वच यामध्ये या विभागाचे अधिकाऱ्यांचे देखील दर महिन्याचा हप्ता ठरला आहे. म्हणून हे सर्व अधिकारी आपल्या कर्तव्यास कसूर ठेवत आहे. यामुळे जळगाव तालुक्यातील लोक, जळगाव जिल्ह्यातील अनेकांना या नकली बुटक्यांमुळे जीव गमवावा लागला, अनेकांचे घर उद्ध्वस्त झाले, परंतु या विभागाचे अधिकारी, पोलीस कर्मचारी हे मात्र करोडपती झाले आहे. याची चौकशी जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक करणार का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.